शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तापमानात चढ उतार राहणार. राज्यात पावसाचे वातावरण निवळे, थंडीला सुरुवात होण्याची शक्यता. राज्यात पावसाचे वातावरण आता दूर होत आहे. तर गेल्या आठवड्यात राज्यभरात ढगाळ वातावरण आणि पावसामुळे थंडी गायब झाली होती. उत्तर भारतातील राज्यांमध्ये बहुतांश ठिकाणी थंडी कमी झाली. राज्यात पुढील काही दिवसमध्ये पुन्हा थंडीला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राजस्थान परिसरात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. या परिसरापासून उत्तर गुजरातपर्यंत हवेचा कमी दाबाच्या पट्ट्याची निर्मिती झाली. पूर्वेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे आग्नेय अरबी समुद्रापासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडी कमी झाली आहे. राज्यातील या आठवड्याभर या आठवडाभर राज्यात ढगाळ हवामान, पावसाचे देखील हजेरी लावली. मागील तीन दिवसमध्ये राज्यात काही भागात गारपीटसह झाली होती, तर पावसाने काही ठिकाणी पिकांना तडाखा दिला. यामुळे राज्यातील थंडी गायब झाली आहे. उत्तर भारतातून थंडी वाऱ्याचा प्रवाह काहीसा खंडित झाला होता. राज्यात आजही तापमानात चढउतार राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला. पुढील काही दिवस पुन्हा थंडीला सुरुवात होईल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.